महामानव, अर्थशास्त्रज्ञ, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन या ठिकाणी समाज जीवनामध्ये गोरगरीब, वंचित, उपेक्षित आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना, समाजाला या ठिकाणी न्याय देणारे महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आज समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं बाबासाहेबांना या ठिकाणी आज इथं अभिवादन होताना दिसत आहे. आज संपूर्ण जगभर आणि मुंबईच्या चैत्यभूमीवरती या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन होत आहे आणि हे अभिवादन होत असताना गेल्या अनेक वर्ष सातत्यानं या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं आणि बाबासाहेबांचं, त्याचबरोबर मुस्लिम बांधवांचं शिवरायांचं, मुस्लिम बांधवांचं महात्मा ज्योतिबा फुलेंचं या ठिकाणी असणारं एक अतूट नातं आज समाजामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचा मुस्लिम बांधव या समानतेच्या विचारधारेवरती आणि विचारावरती गेली सातत्यानं हे काम करत असताना आयुष्यातल्या या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक महापुरुषांच्या या ठिकाणी असणाऱ्या विचारधारेनं आज खरं तर मोहम्मद पैगंबरांनी सुद्धा आयुष्यामध्ये जी समता दिली आणि त्या समतेला जाणून या सर्व महापुरुषांचा जो विचार आहे तो खऱ्या अर्थानं मोहम्मद मोहम्मद पैगंबर साहेबांचा तोच विचार आहे. आणि ही विचारधारा समानतेची आहे, माणुसकीची आहे, मानवतेच्या भावनेतून या ठिकाणी पुढे घेऊन जाणारे आहे. आणि हा समतावाद, हा या ठिकाणी मानवतावाद, त्याच पद्धतीनं हा भाईचारा समाजामध्ये या ठिकाणी खरं तर निर्माण झाला पाहिजे ही भावना गेली सातत्यानं या ठिकाणी सांगोला शहर आणि तालुक्याच्या तमाम या ठिकाणी सर्व समावेशक असणाऱ्या बहुजनांना या ठिकाणी एक आदर्शवत ठराव्या अशा पद्धतीच्या विचाराची विचारधारा आज खरं तर या ठिकाणी मुस्लिम बांधव गेली सातत्याने या ठिकाणी या शहर आणि तालुक्यामध्ये करताना दिसत आहे. अशा या ठिकाणी समानतेच्या आणि भाईचाराच्या या ठिकाणी असणाऱ्या शिकवणीवर आज खरं तर बाबासाहेबांच्या संविधानाचा हा विचार घेऊन बाबासाहेबांच्या संविधानावरची असणारी आपली जी निष्ठा आहे ती निष्ठा या ठिकाणी पार पाडत असताना या भारत देश माझा आहे, या भारतावर माझं प्रेम आहे अशा पद्धतीच्या भूमिकेनं या ठिकाणी आमचा मुस्लिम बांधव हा संपूर्ण भारतभर खऱ्या अर्थानं आज इथं असणाऱ्या सर्व समावेशक सर्व जाती धर्मांच्या लोकांच्या बरोबर या ठिकाणी भाईचारा निर्माण करून या ठिकाणी आज इथं वागताना दिसत आहे. अशाच पद्धतीच्या विचारानं बाबासाहेबांच्या विचारावर असणारी अढळ अशी निष्ठा आणि बाबासाहेबांच्या विचारानं या ठिकाणी काम करत असणाऱ्या त्या संविधानाला प्रमाण मानून खऱ्या अर्थानं या संविधानाच्या अखत्यारीत राहून इथं या ठिकाणी या देशामध्ये काम करत असताना भारत मातेला या ठिकाणी पाच वेळा नमन होऊन या ठिकाणी नतमस्तक होणं आणि आम्ही प्रथम भारतीय आहोत आणि अंतिमही भारतीय होत आहोत असे भारताबद्दलची असणारी या ठिकाणी प्रखर अशी राष्ट्रीयतेची भावना आज खऱ्या अर्थानं आपल्या मनामनामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं तशा पद्धतीनं निर्माण करून आज एवढ्या मोठ्या या ठिकाणी समाज मुस्लिम समाज बांधवानं आज खरं तर आज या ठिकाणी एकंदरीत सांगोला शहर आणि तालुक्याच्या तमाम या ठिकाणी असणाऱ्या एकीच्या भावनेतून, न्यायाच्या भावनेतून, करुण्याच्या भावनेतून, मैत्रीच्या भावनेतून आज खरं तर आपला हा विचार रुजवण्याचं काम बाबासाहेबांना या ठिकाणी आदरांजली वाहून अभिवादन करून आज खऱ्या अर्थाने हे काम करताना दिसत आहे. आम्ही बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक जी संस्था आहे, संस्थेचे आमचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे असतील, आज अमजदभाई आणि त्याचा सगळा या ठिकाणी टिपू सुलतान या ठिकाणी बॉस ग्रुप असेल, त्याचबरोबर बागवान सर्व परिवार असेल, तमाम सर्व आमचा मुस्लिम बांधव असेल, अशा सर्व समावेशक सर्व मुस्लिम बांधवांनी आज खरं तर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्याचा आणि कोटी कोटी प्रणाम मानून या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराची जी जी चळवळ आहे ती चळवळ या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याच्या उद्देशाने या ठिकाणी केलेलं अविरतपणे हे जे काम आहे गेले सातत्याने या ठिकाणी आमचा हा मुस्लिम बांधव या सांगोले शहरामध्ये सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्माबद्दलची असणारी मानवतेची, समानतेची, बंधुभावाची जी करुणामय असणारी ही भावना आहे ती अविरतपणे ठेवण्याचं काम आज मुस्लिम बांधव या ठिकाणी इथं करताना दिसतो आहे. आज बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी सन्माननीय सांगोला नगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय किशोरजी बनसोडे सर, त्याचबरोबर समन्वय समितीचे सदस्य दीपक आबा या ठिकाणी बनसोडे तेली आणि सर्व समावेशक सर्व बहुजन बांधव आज मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आयुष्यामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा संविधानाचा जो जागर आहे, बाबासाहेबांच्या विचाराचं संविधान खरं तर या ठिकाणी या देशाचा प्राण आहे. बाबासाहेबांचं संविधान हा देशाचा श्वास आहे आणि बाबासाहेबांचं संविधान जर वाचलं तर आपण सगळेजण वाचणार आहोत. ही प्रामाणिक आणि शुद्ध भावना आपल्या बरोबर या ठिकाणी मनामनामध्ये आणि रागारागामध्ये या ठिकाणी हा विचार गेली अनेक वर्ष तेवत ठेवण्याचं काम आज इथला या ठिकाणी मुस्लिम बांधव करत आहे. आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्याच्यावरचा गर्व आहे. बाबासाहेब सुद्धा अनेक वेळा अनेक वेळेला म्हणायचे, माझ्या चळवळीमध्ये मला कितीतरी वेळा या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी मला सहकार्याची भावना ठेवून या ठिकाणी माझ्या चळवळीला मदत केलेली आहे. ज्या ज्या वेळेला या ठिकाणी मुस्लिम समाज भविष्यात कुठं अडचणीत येईल किंवा त्यांच्यावर अशा पद्धतीची वेळ येईल त्यावेळेला या ठिकाणी माझ्या समाज बांधवांनी, बहुजन समाजातल्या सर्व समाज बांधवांनी मुस्लिम समाजाच्या या ठिकाणी मदतीला धावून गेलं पाहिजे. ही जी प्रेमपूर्वक आत्मीयतेची, प्रेमाची आणि जिव्हाळ्याची जी भाषा आहे ती खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची होती आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं त्या भावनेला जागून आज मुस्लिम बांधवांनी सुद्धा प्रामाणिकपणानं या ठिकाणी आज इथं या ठिकाणी ही भावना व्यक्त केलेली आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्याचा आजचा हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये मैत्रीपूर्ण असणारा भाईचाऱ्याचं वातावरण आज खऱ्या अर्थानं त्यांनी निर्माण केलेलं आहे. मी तमाम या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं, आमच्या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ असेल, तमाम सर्व दलित मागासवर्गीय आणि बहुजन बांधवांच्या वतीनं आम्ही मुस्लिम बांधवांचं अंतःकरणपूर्वक या ठिकाणी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण बाबासाहेब हे विश्वाचे जनक आहेत, विश्वाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आधार आहेत बाबासाहेब, खऱ्या अर्थानं जगाला दिशा देणारे बाबासाहेब आहेत. आणि मग बाबासाहेबांच्या विचाराची ही असणारी या ठिकाणी मुहूर्तमेढ अशा पद्धतीच्या विचाराने एकमेकाच्या हातामध्ये हात घालून भविष्य काळामध्ये येणाऱ्या अडीअडचणीला सामोरं जाऊन येणाऱ्या अडीअडचणीच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी बंधुभावानं हा विचार या ठिकाणी भविष्य काळामध्ये रुजवणं ही एक आता काळाची गरज आहे आणि ती रुजवण्याचं काम आज खऱ्या अर्थानं सर्व समावेशक सर्व मुस्लिम बांधवांनी केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून अंतःकरणपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि यानंतर काही दोन मिनिटात किशोरजी बनसोडे सर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील, त्यांनी ते करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आज संपूर्ण विश्वामध्ये विश्व शांती तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर. आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, अडुसष्ट वर्षापूर्वी भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांनी त्या देशामध्ये इतकं शिक्षण घेतलं, एवढं शिक्षण घेतलं की जे शिक्षणाचे स्वतः अधिकारी समजत होते त्या लोकांना देखील अचंबित करून टाकलं. आज या देशामध्ये एकोणीसशे पन्नासच्या अगोदर हा देश राजेशाहीमध्ये देश होता, अनेक जातीमध्ये विभागलेला होता, अनेक संस्थानिकामध्ये विभागलेला होता. एकोणीसशे पन्नास साली दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लिहून भारताचं संविधान, या भारतीय राज्यघटनेचं जगाच्या पाठीवर एक महामानव की या देशात जी का अनिष्ट चालीवृत्ती होत्या ती मनुस्मृती जाळतो आणि दुसरी मनुस्मृती ती दुसरी राज्यघटना देतो की माणूस हा केंद्रबिंदू मानून, मग कुठल्या जातीचा, जमातीचा, धर्माचा हा महत्त्वाचा नाही की हो माणूस गल्लीपासून दिल्लीपर्यंत, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत राहणारा हा भारतीय आहे. मग तो कुठल्या जातीचा, धर्माचा, अनेक या देशामध्ये जाती जमाती आहेत, अनेक ग्रंथ आहेत, बायबल आहे, पैगंबरांनी लिहिलेला कुराण आहे, भगवान बुद्धांनी लिहिलेला, असे अनेक ग्रंथ आहेत. अनेक तेच व्यक्ता एकता निर्माण करून बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान जे दिलं ते संविधान हे कुठल्या देवाधर्माला अर्पण केलेलं नाही. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक म्हणजे सार्वभौम जनता ठेवलेली आहे. आपण आमदार, खासदार, मंत्री निवडून देतो, ते आपले सेवक आहेत, पण खरे मालक ही जनता आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलं.